आवाज.
Check 1 2 hello hello बोला बोला sir.
hello. Hello hello 1 2 1 2.
पाहून घ्या.
आहे का बरोबर?
ओके.
नवीन
ओ पराग, वो खिडक्या उघडा.
नवीन लिंक यांना शेअर करत आहोत.
हा, उघड उघड, हवा तरी ये, सगळ्यात उघड.
येत आहे ओके ना आता?
अरे, दुसरी लिंक डालली क्या?
हो, नवीन दादा लिंक शेअर करून टाका. मिळाली?
नाही. हॅलो हॅलो हॅलो, नाही, दुसरी दुसरी नाही आलेली.
हे गेली का जनरेट दुसरी?
हॅलो, हा बोला ना. नाही, दुसरी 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 टाकतात, दुसरी टाकतात, प्रॉब्लेम होता.
गेली.
दुसरी अरे ते आता सांगितलं नाही, टाकतात.
तुमचा नंबर सांगा.
हां.
तुमचा नंबर सांगा.
टाका नंबर.
डाल दिया मैंने.
96 73
पीसी उठा के
21 97
21 गणेश मला नवीन नंबर व्हॉट्सअप
पीसी उठाया.
झाला, टाकते ते.
आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब आपल्या या लोकसभा निवडणुकीच्या जाहीरनाम्यासंदर्भात आपल्याशी हितगुज करणार आहेत. मी सर्वांना विनंती करतो की या जाहीरनाम्यामध्ये थोडक्यात जे काही
पहिले विमोचन करतील.
विमोचन करतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्याच्यामध्ये सर्व शिक्षण, कृषी
बोलतो. सुरुवात का?
तुम्ही टाकली नाही का? टाका ना. यांनी टाकली, गणेश भाऊ टाकली.
एवढं कसं काय ते गडबड करतात?
नाही सर, ते दिली सर.
हा? तुला अगोदर येऊन नाही करता येत का?
तुम्ही बोलत होतो ना.
मॅडम, लिंक भेजा मैंने. फेसबुक लिंक है. मैं रिकॉर्डिंग करूँ फिर? रिकॉर्डिंग करो.
झालं? ठीक. हा सर.
वंचित बहुजन आघाडीचा 2024 लोकसभा निवडणुकीचा जाहीरनामा हा आज आम्ही असणारा प्रसिद्ध करत आहोत. या जाहीरनाम्याबरोबरच अकोला लोकसभा मतदारसंघातील या मतदारसंघातलाही जाहीरनामा आम्ही प्रसिद्ध करत आहोत. वेगवेगळ्या लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवारांचा स्वतंत्र जाहीरनामा आहे आणि ते आपापल्या मतदारसंघामध्ये जाहीर करतात आहेत अशी परिस्थिती आहे. या जाहीरनाम्याचं वैशिष्ट्य म्हणजे आत्ता ज्याची मोठ्या प्रमाणात चर्चा सुरुवात आहे, NRC आणि CAA हे टोटल अनकॉन्स्टिट्युशनल आहे असं आम्ही त्या ठिकाणी मानतोय. दाखवल्या जात आहे की हा कायदा मुसलमानांच्या विरोधात आहे असं दाखवलं जात आहे, परंतु त्याचा सगळ्यात मोठा परिणाम हा हिंदू समाजातील जुन्या काळी ज्यांना पिंडारी म्हटलं जात होतं आणि आत्ताच्या भाषेमध्ये BJNT असं ज्याला म्हणतो, विमुक्त आणि नोमॅडिक ट्राईब्स आपण म्हणतो, त्यांना मोठ्या प्रमाणात याचा फटका बसणार आहे. आणि त्याचं कारण की ब्रिटिशाने या सगळ्यांना गुन्हेगारी जमात म्हणून त्यांच्या कालावधीमध्ये नेमली आणि जसं रशियामध्ये कॉन्सन्ट्रेशन कॅम्प्स होते तशाच पद्धतीने यांचे कॅम्प्स उभे करण्यात आले आणि या कॅम्प्समध्ये त्यांना ठेवण्यात आलं. त्या काळी त्यांना 7 वाजता बाहेर पडण्याची मुभा होती आणि सूर्योदयाच्या अगोदर त्यांना असणारं त्या कॅम्पमध्ये यायचं होतं. 20% जनता ही त्या कॅम्पमध्ये होती. 1889 पासून त्यांचा गाव कुठे आहे हे त्यांच्या 5व्या 6व्या 7व्या पिढीला माहीत नाही, त्याचं रेकॉर्डही कुठे नाही अशी परिस्थिती आहे.
त्याच्यामुळे रेकॉर्ड नसल्यामुळे हा इफेक्ट होण्याचा क्लास आहे असा मी त्या ठिकाणी मानतोय. आणि म्हणून भारतीय जनता पक्ष हे इथल्या हिंदू मतदारांना फसवतंय की NRC आणि CAA हे मुसलमानाच्या विरोधात आहेत, पण प्रत्यक्षात ते असणारं 20% हिंदू समाजाच्या विरोधात आहे अशी असणारी परिस्थिती आहे. दुसरं याच्यातलं असणारं जे महत्त्वाचं आहे ते म्हणजे कंत्राटी कामगार जो आहे त्याला 58 वर्षाचा वय होईपर्यंत रिटायरमेंट करायचं नाही, हा एक धोरणात्मक निर्णय आम्ही त्या ठिकाणी असताना घेतलेला आहे. शेतकऱ्याच्या संदर्भातलं जे आहे हमी भावाचा कायदा हा केला जाईल आणि ह्या हमी भावाच्या कायद्याचं जो कोणी उल्लंघन करेल त्याला फायनान्शियल पेनल्टी बरोबरच क्रिमिनल पेनल्टी सुद्धा असेल अशी परिस्थिती आहे. तिसरं याच्यातलं जे महत्त्वाचं आहे ते म्हणजे शिक्षणासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणात विद्यार्थी हा परदेशामध्ये जातो आणि अर्थव्यवस्थेवरती ते एका प्रकारचा बोजा आहे, ड्रेन आहे असा मी त्या ठिकाणी मानतोय. शिक्षण हे जे खाजगी करून शिक्षण महर्षींनी कैदी केलेलं आहे ते या शिक्षणाच्या धोरणाला कैदेतून मुक्तता देत शिक्षण सरकार आणि पब्लिक इन्स्टिट्यूशन याचं संमिश्रण भूमिका त्या ठिकाणी घेतल्या जाईल. केंद्रामध्ये शिक्षणावरती फक्त 3% तरतूद आहे, राज्यामध्ये 5% तरतूद आहे. शिक्षण हे असणारं सगळ्यात मोठं इन्व्हेस्टमेंट आहे असं मी यंगर जनरेशनमधलं इन्व्हेस्टमेंट आहे आणि म्हणून ते 9% घेऊन जाण्याचं आम्ही आश्वासन आमच्या असणाऱ्या जाहीरनाम्यामध्ये त्या ठिकाणी दिलेलं आहे. पब्लिक सेक्टर हे देशाच्या आर्थिक व्यवस्थेतला कणा आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय.
तेव्हा पब्लिक सेक्टर याचं डिसइन्व्हेस्टमेंट मार्फत जी विकण्याची प्रक्रिया चाललेली आहे तिला आम्ही थांबवणार आहोत आणि त्याच्याच बरोबर नवीन इंडस्ट्रीयल धोरण हे इंट्रोड्यूस करणार आहोत की ज्याचा उल्लेख आम्ही असताना केलेला आहे आणि तो म्हणजे ॲग्रो बेस्ड इंडस्ट्रीला प्राधान्य देणं आणि ॲग्रो बेस्ड इंडस्ट्रीला प्राधान्य देत असताना मास एम्प्लॉयमेंट कशा रीतीने जनरेट करता येईल हाच एक उद्देश राहील. आणि दुसरा उद्देश की एंटरप्रिन्युअर जे आहे हा नवीन एंटरप्रिन्युअर क्लास इथे उभा राहिला पाहिजे. या नव्या एंटरप्रिन्युअर क्लासला उभं करण्यासाठी आर्थिक धोरण हे त्यावेळेस आम्ही असताना आखू अशी आमच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही म्हटलेलं आहे. चौथं महत्त्वाचं या ठिकाणी कापूस, सोयाबीन याला मार्केटप्रमाणे भाव मिळत नाही. सत्तेमध्ये आलो तर किमान 9,000 क्विंटल कापसाचा भाव आणि 5 ते 6 हजार हा सोयाबीनचा भाव. ॲग्रिकल्चर याला इंडस्ट्रियल दर्जा कसा मिळेल या दृष्टीने आमचा हा इन्क्लुझिव्ह जाहीरनामा, कोणाला तरी वगळायचं म्हणून असणारा जाहीरनामा नाही, तर सर्वांनाच घेऊन जाणारा असणारा हा जाहीरनामा की जिथे ओबीसीना रिझर्वेशन, प्रमोशनमध्ये त्यांना रिझर्वेशन नाही, ओबीसीना रिझर्व म्हणजे प्रमोशनमध्ये रिझर्वेशन असलं पाहिजे ही मागणी सुद्धा आम्ही असताना मानतोय.
आणि SC STला जे रिझर्वेशन मिळतंय त्या संदर्भातली स्पष्ट भूमिका ही सरकारमध्ये आल्यानंतर आम्ही घ्यायला लावू. आपण आता विचारायला मोकळे आहोत.
सर, हिंदी में बताइए किस तरह से ये विशेषता है आपके मैनिफेस्टो में?
पहली बात यहाँ पर जो मैं करना चाहूँगा, NRC और CAA ये दोनों जो है हम लोग कह रहे हैं गैर कानूनी है और गैर संवैधानिक है, और इसलिए हम अगर सत्ता में आते हैं तो इसको लागू नहीं करेंगे. उसकी वजह यह है कि दिखाया जा रहा है कि ये मुसलमानों के खिलाफ है, लेकिन असलियत में इस देश में जो पिंडारी थे कि जिनको आज VJNT के नाम से जाना जाता है देश भर में, ये उनके खिलाफ कानून है ऐसा हम लोग मानते हैं. जो बगावत ब्रिटिशों के साथ हुई थी उसमें ये पिंडारीज भी शामिल थे. ये काबू नहीं आए इसलिए सरकार ने क्रिमिनल ट्राइब एक्ट बना के उनको बंदी बनाया, उनके गांव से निकाला, बाहर रखा. आज उनकी कम से कम 10वीं या 12वीं जनरेशन है कि जिसके पास कोई कागजात नहीं है, और कागजात न होने की वजह से वो अपनी नागरिकता प्रूव नहीं कर पाएंगे. इसलिए ये हिंदुओं के खिलाफ का कानून हिंदू सरकार ही बना रही है, इसका हम लोग विरोध कर रहे हैं, पहली बात. दूसरी बात यहाँ पर जो है कि इंडस्ट्री का जो फोकस अभी होना चाहिए, ये हम लोग कह रहे हैं कि एग्रो इंडस्ट्री का फोकस होना चाहिए. IT का फेस जो था वो मेरे ख्याल से बढ़ने से रुक रहा है और उसका स्पीड ही बढ़ते जा रहा है और उसमें कोई नई बातें नहीं है. इसलिए एग्रो इंडस्ट्री पे हम लोग का फोकस होगा, लेकिन एग्रो इंडस्ट्री का फोकस रहते हुए ये मास एम्प्लॉयमेंट किस ढंग से जनरेट करेगा उसका होगा. और दूसरी बात, जो लोकल एंटरप्रेन्योर जो है उसको बढ़ावा कैसे मिलेगा, इस ढंग से हम लोग की एग्रो इंडस्ट्रियल पॉलिसी होगी.
ओबीसी जो है उनको आरक्षण के अंदर प्रमोशन नहीं है, तो हम लोग ये कह रहे हैं कि अगर सत्ता में आए तो ओबीसी को आरक्षण में प्रमोशन मिलेगा। एससी एसटी का जो प्रमोशन है उसको हम लोग सेफ साइड करेंगे। रही बात कि पुरानी व्यवस्था के मुताबिक कई समाज ऐसे हैं कि जिनके पास कोई प्रॉपर्टी नहीं है कि जिसको वो तारन रख के बैंक से कर्जा ले सकते हैं, ऐसा जो वर्ग है उसके लिए नई बैंकिंग व्यवस्था कि जहां तारन की जरूरत नहीं होगी, उसकी एबिलिटी को देखते हुए उसको कर्जा मिलना चाहिए, ये खूबी है। जैसे मैंने कहा कि किसानों की बात है, कपास जो है वो 900 रुपया क्विंटल यहाँ पर होना चाहिए, सोयाबीन जो है 5000 6000 क्विंटल से यहाँ पर मिलना चाहिए। तो इन बातों को हमने जिक्र किया है यहाँ, और हम लोग उम्मीद करते हैं कि लोग हमको वोट देंगे, सत्ता पे बिठाएंगे, ताकि लोगों का एजेंडा जो है उसको हम लोग लागू करें।
बाळासाहेब, स्थानिक मुद्दे कोणते असणार?
स्थानिक मुद्द्यांचं जे आहे, जे मोरणा ही नदी आपल्या शहरातून वाहते, या मोरणा नदीचं असताना सौंदर्यीकरण होऊ शकतं आणि त्याच्याच बरोबर बाळापूर सारखे याच्यामध्ये पाणी खेळवत आपण ठेवलं तर उन्हाळ्याच्या याच्यामध्ये रात्रीचं 2-3 डिग्रीने टेम्परेचर आपण कमी करू शकतो, त्या संदर्भातलं आहे. अंडरग्राऊंड ड्रेनेज जी अर्धवट राहिलेली आहे तिला पूर्ण करणं आहे. इथे इंडोर स्टेडियम नाही अशी असणारी परिस्थिती आहे. अकोल्यामध्ये एका काळी फुटबॉल आणि हॉकीचे असणारे नॅशनल प्लेयर्स होते, परंतु ॲस्ट्रोटर्फ नसल्यामुळे आता त्या क्वालिटी असूनही स्टॅमिना डेव्हलप होत नाही, म्हणून तो असताना मागे पडतोय. तर इथे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स नव्यानं उभं करणं, आत्ता जे आपण बघताय स्पोर्ट कॉम्प्लेक्स जे आहे ते माझ्याच कालावधीमध्ये त्यावेळेस तयार झालं होतं, त्याच्या पुढे कोणीच डेव्हलप केलं नाही, निग्लेक्ट केलं अशी असणारी परिस्थिती आहे. मी खासदार असताना वाशिम किंवा नांदेड खंडवा ही रेल्वे लाईनचं काम सुरुवात झालं.
माझ्याकडून खासदारकी गेली आणि रेल्वे लाईनचं कामही थांबलेलं आहे. तेव्हा ही पूर्ण लाईन कंप्लीट करणं, असे जे अनकम्प्लीट वर्क आहेत ते वर्क कंप्लीट करणं हा आमचा अकोल्याचा असणारा अजेंडा आहे.
बाळासाहेब, तुमचा हा सर्वसमावेशक तुमचा अजेंडा जो जाहीरनामा आहे तयार कोण केला?
कमिटी आहे,
नाही, कोण समिती म्हणजे आम्हाला त्याच्यात नाव माहिती पडलं.
सांगा.
वंचित बहुजन आघाडीच्या पक्षाने राज्य कार्यकारिणीने लोकसभा निवडणूक जाहीरनामा समिती नेमली होती. या समितीचे अध्यक्ष आदरणीय रेखाताई ठाकूर प्रदेशाध्यक्ष आणि इतर समिती सदस्य म्हणजे स्वतः मी आणि श्री प्रियदर्शी तेलंग राज्य उपाध्यक्ष, श्री फारुख अहमद राज्य उपाध्यक्ष आणि श्री गोविंद दळवी हे राज्य उपाध्यक्ष. ही समितीने हा जाहीरनामा आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आणि प्राध्यापक अंजलीताई आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली तयार केला. आमच्या राज्य कार्यकारिणीच्या सर्व सन्माननीय सदस्यांनी तो मंजूर केलेला आहे. त्याबद्दल समिती माननीय साहेबांचं, ताईंचं आणि राज्य कार्यकारिणीचा आभार व्यक्त करते. त्याचबरोबर खूप कमी वेळेमध्ये हा छापून तयार करणारे आमचे महाराष्ट्र सोशल मीडियाचे प्रमुख श्री जीतरत्न पटाईत यांची देखील समिती आभार व्यक्त करते. त्याचबरोबर या जाहीरनाम्याव्यतिरिक्त माननीय बाळासाहेबांनी वेळोवेळी मीडियामधून, प्रिंट मीडियामधून, आपल्या भाषणामधून ज्या भूमिका अनेक मुद्द्यांवर जाहीर केल्या आहेत, जे धोरणं स्पष्ट केले आहेत, ते या जाहीरनामाचे अविभाज्य अंग समजण्यात यावे अशी माझी आपल्या सर्वांना विनंती आहे.
बाळासाहेब, भाजपच्या जाहीरनामावर आपण बरेच काही बोललो, congress च्या जाहीरनामाबद्दल काय म्हणता?
मी प्रेस कॉन्फरन्स घेतोय पुन्हा,
बाळासाहेब, तुम्ही बरेच वेळा म्हणता की तुमच्या गोष्टी बऱ्याच कॉपी केल्या जातात. आता हा जाहीरनामा तुम्ही असा कोणताच घटक सुटला नाही त्याच्यात की तुम्ही त्याच्यावर भाष्य नाही केलेलं आहे. कोणी कॉपी करेल का याची?
म्हणून आम्ही उशिरा काढला. करतो, पुढच्या वेळेस करतो.
बाळासाहेब, आणखी तुम्ही जेवढ्या आता तुमच्या याद्या आल्यात उमेदवारांच्या, त्या प्रत्येक उमेदवाराच्या नावासमोर, तर तुमच्या नावाचे सर्वांच्या नावासमोर तुम्ही त्यांची जात लिहिलेली आहे. तर एकीकडे बाळासाहेब जातीयंताचा लढा तुम्ही महाराष्ट्रात सुरू केला होता, टीसीवरची जात हटवा हे तुम्ही म्हणत होता, तर उमेदवाराच्या नावासमोर जात लिहिण्यामागचं काय त्याचं लॉजिक?
आम्ही असा एक दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, तो म्हणजे की उमेदवाराच्या माध्यमातून पक्ष हा इन्क्लुझिव्ह आहे, सगळ्यांनाच घेऊन चाललाय. आम्ही लवकरच एक आमच्या विरोधात लढणारे जे उमेदवार आहेत त्यांच्या संदर्भातली एक माहिती आम्ही असताना जाहीर करणार आहोत आणि त्यावरून आपल्याला असताना कळेल की आम्ही असताना त्या उमेदवाराचा समाज हा मेन्शन का केला हे आपल्याला लक्षात येईल.
बाळासाहेब, तुम्ही निवेदन सुरू करायच्या आधी NRC आणि CAA दोन्ही कायद्यांबद्दल तुम्ही शंका उपस्थित केली होती. उत्तराखंडमध्ये समान नागरिक कायदा लागू झाला. कालच अमित शहानी त्यांच्या भाषणात हे कायदे, समान नागरिक कायदा या 24च्या निवडणुकीनंतर आम्ही लागू करू. तर संविधानाला काही धोका हा कायदा लागू केल्यानंतर आहे का? लोकांच्या मनात शंका आहे.
समान <clears throat> नागरिक कायदा हा संविधानाला धोका नाही, पण समान नागरिक कायदा हा RSSला पूर्णपणे धोका आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. समान नागरिक कायदा जो जो म्हणेल मला लागू करायचा आहे तो शासनाला लिहून देणार की यापुढे मला हिंदू कायदा लागू नये, मला असताना यापुढे समान नागरिक कायदा लागू करावा. त्याच्यामुळे हा लॉस जो आहे तो आमच्यासारख्या सेक्युलर पक्षांचा लॉस नाही, तर हा लॉस जे धर्मावरती आधारित करणारे पक्ष जे आहेत आणि विशेष करून भारतीय जनता पक्ष, RSS, Bajrang Dal यांचा प्रचंड मोठ्या प्रमाणात लॉस आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय.
मग congress का विरोध करते सर याचा? congress जी आहे का विरोध करते आहे CAA NRCचा?
मैं एक अलग से प्रेस कॉन्फ्रेंस लेके आपका जवाब दूंगा.
सर, तुम्ही आता म्हटलं की संविधानाला धोका नाही या कायद्यामुळे आणि भाजप किंवा संघाला या कायद्याचा धोका होऊ शकतो. सर, म्हणजे स्वतःच्या हातानं स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारणं ज्याला म्हणतो तसा प्रकार आहे, तर का ते करतायत मग असं?
प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये की त्यांना असं वाटलं होतं की मुसलमान याला असणारा विरोध करेल. मुसलमानांच्या असणाऱ्या काही बऱ्याच बैठका झाल्या आणि बऱ्याच बैठकांमध्ये त्यांना अनेक जणांनी समजावून सांगितलं की आर्टिकल 25 आणि आर्टिकल 26 याप्रमाणे
चेक करून आता आवाज चेक करा दादा.
हा, आता पा येत आहे.
आवाज आवाज
Check 1 2, hello hello, बोला बोला सर,
hello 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 1 2 1 2 आहे का बरोबर?
पाहून घ्या दादा. ओके.
म्हणजे
नवीन लिंक, एक नवीन लिंक इथे पहा.
ओ पराग, वो खिडक्या उघडा ना त्या.
नवीन लिंक यांना शेअर करा दादा.
हा उघड उघड, हवा तरी ये, सगळ्यात उघड.
येत आहे,
ओके ना आता?
आ गई दूसरी डाल दी क्या?
आली आली दुसरी लिंक.
हो, नवीन दादा लिंक शेअर करून टाका.
मिळाली?
नाही. हॅलो हॅलो हॅलो, नाही, दुसरी दुसरी नाही आली लिंक.
हे गेली का जनरेट दुसरी?
हॅलो, हां बोला ना. नाही, दुसरी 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 टाकतात, दुसरी टाकतात, प्रॉब्लेम आला.
गेली.
दुसरी आली. अरे ते आता सांगितलं, हे का टाकताय तुम्ही सांगा.
तुमचा नंबर सांगा, मी सांगतो.
हां, टाका ना, नंबर टाका.
तुमचा नंबर सांगा.
डाल दिया मैंने.
96
96 73 21
पीएससी उठा के डाल दिया.
73 21.
21 97 67.
गणेश त्याला म्हणा नवीन नंबर व्हॉट्सअप केली.
हां.
पीएससी उठाया पीएससी.
झाला नाही, टाकते ते.
दादा दादा.
हो.
आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब आपल्या या लोकसभा निवडणुकीच्या जाहीरनाम्यासंदर्भात आपल्याशी हितगुज करणार आहेत. मी सर्वांना विनंती करतो की या जाहीरनाम्यामध्ये थोडक्यात जे काही
पहिले विमोचन करतील.
विमोचन करतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्याच्यामध्ये सर्व शिक्षण, कृषी.
बोलतो मी, बस सुरुवात का?
Yes sir.
तुम्ही टाकली नाही का? टाका ना. यांनी टाकली, गणेश भाऊन टाकली.
अरे ते एवढं कसं काय ते गडबड करतात?
नाही सर, ते दिली.
हा, तुला अगोदर येऊन नाही करता येत काय?
तुम्ही बोलवतो त्यांना.
मॅडम, लिंक भेजा मैंने, फेसबुक लिंक है मैडम. मैं रिकॉर्डिंग करूँ फिर? रिकॉर्डिंग कर. ठीक.
वंचित बहुजन आघाडीचा 2024 लोकसभा निवडणुकीचा जाहीरनामा हा आज आम्ही असताना प्रसिद्ध करत आहोत. या जाहीरनाम्याबरोबरच अकोला लोकसभा मतदारसंघातील या मतदारसंघातलाही जाहीरनामा आम्ही प्रसिद्ध करत आहोत.
वेगवेगळ्या लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवारांचा स्वतंत्र जाहीरनामा आहे आणि ते आपापल्या मतदारसंघामध्ये जाहीर करतात आहे, अशी परिस्थिती आहे. या जाहीरनाम्याचं वैशिष्ट्य म्हणजे आत्ता ज्याची मोठ्या प्रमाणात चर्चा सुरुवात आहे, NRC आणि CAA हे टोटल अनकॉन्स्टिट्युशनल आहे असं आम्ही त्या ठिकाणी मानतोय. दाखवल्या जात आहे की हा कायदा मुसलमानांच्या विरोधात आहे असं दाखवलं जात आहे, परंतु त्याचा सगळ्यात मोठा परिणाम हा हिंदू समाजातील जुन्या काळी ज्यांना पिंडारी म्हटलं जात होतं आणि आत्ताच्या भाषेमध्ये BJNT असं ज्याला म्हणतो, विमुक्त आणि नोमॅडिक ट्राईब्स आपण म्हणतो, त्यांना मोठ्या प्रमाणात याचा फटका बसणार आहे. आणि त्याचं कारण की ब्रिटिशाने या सगळ्यांना गुन्हेगारी जमात म्हणून त्यांच्या कालावधीमध्ये नेमली आणि जसं रशियामध्ये कॉन्सन्ट्रेशन कॅम्प्स होते तशाच पद्धतीने यांचे कॅम्प्स उभे करण्यात आले आणि या कॅम्प्समध्ये त्यांना ठेवण्यात आलं. त्या काळी त्यांना 7 वाजता बाहेर पडण्याची मुभा होती आणि सूर्योदयाच्या अगोदर त्यांना असणारं त्या कॅम्पमध्ये यायचं होतं. 20% जनता ही त्या कॅम्पमध्ये होती. 1889 पासून त्यांचा गाव कुठे आहे हे त्यांच्या 5व्या 6व्या 7व्या पिढीला माहीत नाही, त्याचं रेकॉर्डही कुठे नाही अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे रेकॉर्ड